गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
नागपूर जिल्ह्याच्या सावनेरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका व्यक्तीनं महिला कबड्डीपटूचा अमानुष छळ केला आहे. या छळाला कंटाळून कबड्डीपटूने थेट मृत्यूला कवटाळलं. तिने विष प्राशन करून आयुष्याचा शेवट केला आहे. एका महिला कबड्डीपटूने अशा प्रकारे जीवन संपवल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सावनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण सूरज दाडे असं आत्महत्या करणाऱ्या महिला कबड्डीपटूचं नाव आहे. ती सावनेरमधील माळेगाव टाऊन परिसरातील रहिवासी होती. तर स्वप्नील जयदेव लांबघरे असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरण दाडे यांचं स्वप्नील जयदेव लांबघरे यांच्यासोबत दोन हजार वीसमध्ये नोंदणी पद्धतीने लग्न झालं होतं. स्वप्नीलने किर किरणला वेकोलीमध्ये नोकरी लावून देण्याचं आश्वासन दिलं होतं. यामुळे आर्थिक अडचणीतून सुटका होईल या आशेने किरणने हे नातं स्वीकारलं होतं. मात्र लग्नानंतरही स्वप्नीलने किरणला माहेरीच ठेवलं होतं. स्वप्नीलकडून नोकरी लावून देण्याबाबत सतत टाळाटाळ केली जात होती. तसेच तो वारंवार शरीर संबंधासाठी दबाव आणत होता आणि तिला मानसिक त्रासही देत होता. नोकरी लावून देणं तर दूरच राहिलं, उलट स्वप्नील किरणला धमक्या आणि शिवीगाळ करत होता. एवढंच नव्हे तर स्वप्नीलने अलीकडेच दोघांच्या घटस्फोटासाठी कुटुंब न्यायालयात घटस्फोटाची याचिका दाखल केली होती. या त्रासाला कंटाळून किरणने चार डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास कीटकनाशन प्राशन केलं. तिला तातडीने उपचारासाठी नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान सात डिसेंबर रोजी तिचा मृत्यू झाला. सावनेर पोलिसांनी या गंभीर प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना घडल्यापासून आरोपी पती स्वप्नील जयदेव लांबघरे हा फरार आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. आर्थिक अडचणीचा फायदा घेऊन एका महिला खे खेळाडूला नोकरीचे आमिष दाखवून फसवल्याचा आणि तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याच्या या घटनेने सावनेर परिसरात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.